चला तर मंडळी, दुपारी फौजी जेवायला आले नाही म्हणून शिळ्या चपात्या राहिल्या होत्या. आता शिळे चपाती खायची म्हटली की सगळ्यांचे नाक मुरडले जातात. संध्याकाळी येण्याआधी फोन करतात, आरती खूप भूक लागली आहे, काहीतरी चटपटीत करतेस का? म्हटलं चला या चपात्यांचंच काहीतरी करायला हवं. बटाटे उकडून साल काढून मॅश केले, मग त्यामध्ये चिरलेला कांदा, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर घातली. मसाले घालायचे, मीठ, लाल तिखट, चाट मसाला, जिरेपूड, काळी मिरीपूड छान मिसळून घ्यायचं. मस्त चटपटीत झालंय. शिळ्या चपात्या घ्यायच्या, घरात असेल ती चटणी लावायची, शेजवान चटणी, हिरवी चटणी काही. माझ्याकडे पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप होतं, ते छान लावलं. त्यावर स्टफिंगची पातळशी लेअर लावायची, पिवळी शेव घालायची, दुसरी चपाती तसंच सॉस लावून त्यावर बंद करायची. शिळ्या चपातीचं कुरकुरीत सँडविच करायचं आहे. तव्यावर तूप घातलं, लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस होईपर्यंत भाजायचं. दुसऱ्या बाजूनेही तसंच भाजायचं. अतिशय कुरकुरीत आणि खमंग लागतं. नंतर कट करून घ्यायचं. अजून अट्रॅक्टिव्ह दिसावं, खायला छान लागावं म्हणून काठाला थोडी चिंचगुळाची चटणी लावायची किंवा टोमॅटो केचप लावू शकतात. पिवळ्या शेवने कोट करायचं. कुरकुरीत चपाती सँडविच तयार.